ए आई, आज वांग्याचं भरीत बनव ना.
हा.
तू खूप छान बनवते.
का तुला काय वांग्याचं भरीत खायचंय का?
हा.
हा चल बनवते. वांगे आहे घरामध्ये, बनवते आता.
मस्तपैकी भरीत बनव.
हो चला. एक वांग भाजायला ठेवतीये, वांग भाजून घेते. टाकून ती दोन चार आहे, अर्ध्या मुलींनी केल्या, अर्ध्या मी करते. कारण वांग भाजून घ्यायचं. आता मी तुम्हाला वांग्याचं भरीत करताना पण दाखवते माझ्या पद्धतीने. हे बघा, आता मी वांग्याचं भरीत बनवायला घेते. बघा, हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला, लसूण आणि हिरवी मिरची, कांदा, टमाटा, थोडासा शेंगदाण्याचा कूट, लई नाही आहे, एक चम्मच भर आहे, थोडी लाल मिरची आणि कांद्याची पात, हे वांग भाजून घेतलेलं आणि कोथिंबीर आणि हळद, तेल आणि मीठ. तेल टाकते आता मी कढईत. आणि कांदे धुवून घेतले मी, कापून चिरून धुवून घेतले, टमाटा धुवून घेतलाय. तर कांदा टाकूया आपण. हे बघा, धुवून घेतलं त्याच्यामुळे त्याला पाणी सुटलं. कांदा फ्राय होतोय चांगला, चांगला लाल होऊ देते कांदा. हिरवी मिरचीचा ठेचा टाकते याच्यात, लसूण आणि हिरवी मिरची आहे. थोडं चांगलं परतून घेते मिरची लसूण. डाळ लावलेली आहे, फिक्कं वरण करायचंय कारण आमच्या घरात फिक्कं वरण लागतं. असं छान फ्राय करून घ्यायचं. हिरवी मिरची पण टाकल्याच्या नंतर कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि आता मी त्याच्यात kandapaat टाकते. योगा kandapaat टाकते मी आता.
चांगली कांदा पात चांगली फ्राय झाली का मग बाकीचं साहित्य टाकू आपण त्याच्यात. काय काय टाकते ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने वांगे बनवून बघा तुम्ही वांग्याचं भरीत. हळद टाकली मी आता थोडी. आता हळद टाकल्याच्या नंतर टमाटे टाकते, कारण टमाटे पहिले टाकले का मग खूप गाळ होतो ना. मग लाल तिखट घेतलंय मी एक चमच्याभर, ते टाकते. मिरची पावडर टाकली मी. हे थोडंसं मीठ टाकते मी. हे बघा, हे वांगे भाजून घेतले होते ना, ते टाकते मी याच्यात. थोडा गॅस कमी करू दे मला. ते भाजलेले मी त्याच्यात टाकून घेतले. आता चांगलं फ्राय करून घेते. पूर्ण तयार झालं का परत तुम्हाला दाखवते मी. झाले. आता हा शेंगदाण्याचा कूट आहे, हा मी एक चमचा भरून घेतला आहे. जाड जाड घ्यायचा, बारीक नाही घ्यायचा, तो थोडासाच टाकायचा, कारण त्याच्याने चव येते खूप. बघा छान झालं वांग्याचं भरीत. थोडीशी कोथिंबीर टाकते. असं भरीत बनवा, छान लागतं खूप खायला बाजरीच्या भाकरीबरोबर. हे बघा वांग्याचं भरीत बनवून झालं. बघते आता खाऊन कसं झालं ते.
बाजरीच्या भाकरी संग वांग्याचं भरीत खूपच छान लागतं. बनवून बघा, खाऊन बघा.